सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात मनसे प्रमुख Raj Thackeray आणि शिवसेना युबीटी प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यात मनोमिलन होऊन एकत्र येणार असल्याची चर्चा सध्या राज्यात जोरात सुरू आहे. या दोन्ही नेत्यांनी अलीकडेच Maharashtra आणि मराठी माणसांच्या हितासाठी आपले वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवण्याची तयारी दर्शवली आहे. यातच आता Maharashtra सरकार हिंदीला तिसरी भाषा म्हणून अनिवार्य करण्याचा निर्णयाच्या पार्श्वभूमीवर ही चर्चा अधिकच तीव्र झाली आहे. यामुळे राज्याच्या राजकारणात कहीं खुशी कहीं गम असे चित्र झाल्याचं दिसून येत आहे. सत्ताधारी आणि विरोधी दोन्ही बाजूंच्या नेत्यांनी संमिश्र अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काही नेत्यांनी युतीचे स्वागत केले आहे तर काहींनी शंका व्यक्त केलेली आहे. त्यामुळे राजकीय वातावरण गुंतागुंतीचं झाल्याचं दिसतंय. परंतु सध्या दोन्ही ठाकरेंच्या सेना किंवा पक्ष त्यांच्या युतीची चर्चाच सर्वत्र सुरू आहे. मात्र त्यावर ठोस असा निर्णय किंवा शिक्कामोर्तब झालेले नाही. मात्र Maharashtra, मराठी माणूस आणि भाषा या मुद्द्यांच्या आधारे युती होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. मनसे आणि शिवसेना युबीटी हे दोन्ही पक्ष आणि दोन्ही चुलत बंधू जर एकत्र आले तर नक्कीच राज्याच्या राजकारणात उलथापालथ होण्याची शक्यता आहे. कारण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था आणि मुंबई महानगरपालिका यांच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. याचाच फायदा मनसे आणि शिवसेना युबीटी पक्षाला होऊ शकतो, तसंच महाविकास आघाडीला देखील होऊ शकतो. कारण सध्याचे राजकारण ते केंद्रातील असो किंवा राज्यातील ते सारखं फिरताना दिसत आहे. कोणता पक्ष कुठे आणि कोणता नेता कुठे हे कळायला मार्ग नाही. परंतु समविचारी पक्षांनी एकत्र येऊन काम करावे अशी जनतेची भावना आहे. या युतीचा फायदा हा दोन्ही पक्षांना होईलच, तो तसाच महाविकास आघाडीला देखील होताना दिसणार आहे. यामुळे यांची ताकद देखील वाढणार आहे. भाजप आणि शिवसेना युबीटी पक्षात राजकीय दृष्ट्या सध्या विस्तवही जाताना दिसत नाही. कारण भाजपने सेना पक्ष फोडाफोडीचं राजकारण केले, ज्यामध्ये उद्धव ठाकरे यांची सत्ता देखील गेली. मुंबई महानगरपालिकेसाठी ही युती फार महत्त्वाची मानली जात आहे. दरम्यान मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी अभिनेते दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्यासोबतच्या मुलाखतीमध्ये म्हटलं होतं की उद्धव आणि माझ्यातील भांडणं किरकोळ आहेत. Maharashtra आणि मराठी माणसांच्या हितासाठी एकत्र येणं अवघड नाही, फक्त इच्छाशक्तीची गरज आहे. उद्धव ठाकरे यांनीही भारतीय कामगार सेनेच्या कार्यक्रमात म्हटलं होतं की मी किरकोळ वाद विसरायला तयार आहे. सर्व मराठी माणसांनी महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र यावं, पण जे महाराष्ट्राच्या विरोधात काम करतात त्यांच्यासोबत सहकार्य नको. म्हणजेच Raj Thackeray यांनी भाजप आणि मित्रपक्ष किंवा विरोधकांना सहकार्य करू नये तरच खऱ्या अर्थानं ही युती होऊ शकते, असे संकेतच ठाकरे यांनी दिले होते. तर Maharashtra सरकारने मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीमध्ये हिंदीला तिसरी भाषा म्हणून अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला. यावर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे या दोघांनीही तीव्र नाराजी व्यक्त केली होती. उद्धव ठाकरे म्हणाले होते की हिंदी भाषेचा आम्हाला विरोध नाही, पण ती जबरदस्तीने लादणे आम्ही सहन करणार नाही. मराठी ही पहिली भाषा असली पाहिजे. तर Raj Thackeray यांनीही यावर टीका करत हा निर्णय मराठी संस्कृती आणि भाषेला कमकुवत करणार आहे असंच म्हटलं आहे. राजकीय नेत्यांनी देखील ठाकरे यांच्या युतीबद्दल आपली प्रतिक्रिया दिली आहे, त्या थोडक्यात जाणून घेऊयात. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलं आहे की कुणीही मतभेद विसरून एकत्र येत असतील तर त्यात काही वाईट नाही. दोघे एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे, पण या चर्चा माध्यमांमध्ये आहेत, घाई करू नका, थोडी वाट पहा. ते दोघे एकत्र आले तर आम्ही त्यांचे स्वागतच करू. तसंच ऑफर देणारे एक आणि त्याला प्रतिसाद देणारे दुसरे, त्यामुळे मी यावर जास्त काही बोलू शकत नाही, म्हणून विषय टाळला. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीही याला पाठिंबा दर्शवला आणि म्हणाल्या, महाराष्ट्राच्या हितासाठी हे स्वागतार्ह आहे. मात्र शिवसेना शिंदे गट नेते संजय शिरसाट यांनी युतीची शक्यता कमी असल्याचं म्हटलं आहे. तसंच उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना देखील या युतीबद्दल विचारण्यात आलं, परंतु त्यांनी यावरती अधिक भाष्य करणं टाळलं. तर सध्या या युतीबद्दल सोशल मीडियावरती तर काहींनी या युतीचे स्वागत केलं आहे, तर काहींनी शंका उपस्थित केल्याचं देखील पाहायला मिळत आहे. मनसे प्रमुख Raj Thackeray आणि शिवसेना युबीटी प्रमुख उद्धव ठाकरे चुलत बंधू आहेत आणि दोघेही एकेकाळी शिवसेनेत एकत्र होते. दोन हजार पाच मध्ये Raj Thackeray यांनी पक्ष सोडून Maharashtra नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे स्थापन केली. त्यानंतर मात्र दोघांचे पक्ष वेगळे, कार्यकर्ते वेगळे, ध्येय धोरण देखील वेगळं झालं होतं. अनेक निवडणुका आल्या आणि गेल्या, मात्र यामध्ये Raj Thackeray यांची भूमिका ही काही प्रमाणात बदलताना दिसली. त्यामुळे युती होईल का? जर युती झाली तर ती फक्त मुंबई महानगरपालिका पुरतीच होईल की यापुढे सर्व निवडणुका या एकत्र लढल्या जातील हे देखील येणाऱ्या काळातच समजेल. परंतु ही संभाव्य युती मुंबई महानगरपालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राजकीय गणित नक्कीच बदलू शकते. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी युतीसाठी अट ठेवली आहे की Raj Thackeray यांनी भाजपसारख्या Maharashtra विरोधी शक्तींशी संबंध तोडावेत.
ते राज यांच्या आव्हानात्मक ठरू शकते, कारण ज्यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिला होता. सध्या युतीबाबत केवळ भावनिक आणि वरवरच्या चर्चा सुरू आहेत. याबाबत कोणताही ठोस असा निर्णय झालेला नाही, परंतु येणाऱ्या निवडणूक आणि मराठी अस्मिता तसंच भाषेच्या मुद्द्यावर दोन्ही नेत्यांची एक समान भूमिका युतीला युतीच्या शक्यतेला बळ देणारी आहे.